Mahajan sir, मी तुमच्याकडे येतो. स्वच्छ पारदर्शक कारभार आणि प्रशासनावर नितीश कुमारांची असलेली पकड आणि त्यांची स्वतःची स्वच्छ प्रतिमा, महिलांमध्ये लोकप्रिय, या सगळ्याचा फायदा संयुक्त जनता दलाला झालेला आहे.
असं काही अंशी म्हणता येईल, पण मुळामध्ये मी मगाशी म्हणलं तसं निवडणूक नसताना किंवा निवडणूक पूर्व दोन तीन वर्ष अशा योजना जाहीर करायच्या, ज्यांना रेवडी असं म्हटलं जातं, त्या प्रकारच्या योजना जाहीर करायच्या आणि त्याचाच प्रचार उरलेले दिवस करत राहायचा. एका अर्थानं हे बरं आहे की लोकांच्या रोजच्या जीवनात येणारे अडथळे दूर करण्यासाठी त्यांच्या प्रश्नांबद्दल बोलत राहणे, बाकी इतर कुठलेही भावनिक मुद्दे न काढता, ही स्वागतार्ह गोष्ट आहे, याच्याबद्दल काही वाद नाही. मुद्दा असा आहे की आता आपण मुख्यमंत्री कोण अशी चर्चा करतोय, पण त्या चर्चेला खरंच कधीच अर्थ नव्हता, कारण हे मुख्यमंत्री काय किंवा प्रधानमंत्री काय, निवडून आलेले प्रतिनिधी आपला नेता निवडतात आणि तो माणूस मुख्यमंत्री किंवा पंतप्रधान होतो. ह्याला काही अपवाद आहेत, जरूर आहेत, पण म्हणून अपवाद हाच नियम अशी गो असं काही करता येत नाही. त्यामुळं या निवडणुकीचा तो एक धडा आहे की भावनिक प्रश्नांवर न लक्ष केंद्रित न करता किंवा त्याचा प्रचार न करता देखील मतदार आपल्याला मतं देतात. या एका विश्वासावर सर्व राजकीय पक्षांनी अशा प्रकारच्या कल्याणकारी कार्यक्रमाला उत्तेजन दिलं पाहिजे, प्रोत्साहन.
अगदी अगदी बरोबर महाजन सर, हे हे हेच ते हेच तुमचं उत्तर घेऊन मला भाजपकडे जायचंय, उपाध्ये सरांकडे जायचंय. उपाध्ये सर, मतदारांना भुलवले, आपण मगाशी ग्राफिक्समध्ये काही मुद्दे पाहिले, ह्या सगळ्या योजना होत्या म्हणून मतदार तुमच्याकडे वळाले.
सगळ्यात महत्त्वाचं लक्षात घ्या, शेवटी तुम्ही मतदारांचा त्या राज्याचा विकास हा निवडणुकीचा मुद्दा असू शकत नाही का?
मग विरोधक म्हणतात रेवडी रेवडी.
या त्या ठिकाणी बिहारचं मी तुम्हाला मगाशी उदाहरण दिलं ना, रेवडी फक्त निवडणुकीपुरती द्यायची. मी उदाहरणासहित बोललो, मी वेग बोललो नाही, नुसतं असं करावं तसं करावं का असं तत्वज्ञान इथं बाळगलं नाही.
हम्म
मी उदाहरणासहित सांगितलं की दोन हजार चार साली स्पेसिफिकली सुषमा शिंदेनी जे फोटो काढून दिला होता, दाखवला, तो फोटो छापून असे इकडे शेतकऱ्याला शून्य बिल, आणि दोन हजार चारला निवडणूक काँग्रेस जिंकलं त्या सगळ्या ह्याच्या आधारावरती.
हम्म
आणि पहिल्यांदा पहिला निर्णय असा आला की वीज बिल माफीचा निर्णय मागे घेतला. ही याला म्हणतात रेवडीचं आमिष दाखवणं आणि त्याचा गैरफायदा मतदाराचा घेणं. या उलट महाराष्ट्रामध्ये जसं महिलांना आम्ही सक्षम करण्याचं काम करतो आहोत, लाडली बहीण इथे आम्ही रा यशस्वीपणे राबवतो आहोत. गेले निवडणूकच्या पूर्वी जाहीर झाली, आजही ती नीट चालू आहे आणि त्यातनं अनेक महिला समर्थपणे स्वतःच्या पायावर उभा राहण्याचा प्रयत्न करतात. ही वस्तुस्थिती आहे. जर या राज्यातला नागरिक जर स्वतःच्या पायावर उभा राहत असेल तर मला असं आक्षेप घेण्यासारखं त्यात काय, त्यामध्ये एवढं त्रास होण्यासारखं काय?
तुम्ही ज्यावेळी केलं त्यावेळी ती त्यावेळी मात्र सगळं ते छान होतं आणि दुसऱ्या पक्षाने केली ते वाईट. या मानसिकतेनं बाहेर येऊन सातत्याने का निवडून दिलं जातात?
अगदी अगदी म्हणजे मतदारांना आमिष दाखवलंच जातो. पण परांजपे सर, यावर तुम्हाला काय विचारायचं आहे का?
नाही नाही आमिष नाही, एक मिनिट, पुन्हा पुन्हा गैरसमज शब्दाचा आहे. नाही नाही माझं पूर्ण होते, आमिष नाही.
त्यांना पूर्ण करू दे.
त्या मतदाराला त्या राज्याला विकास किती, बिहारमध्ये किती विकासाची योजना आहेत, बिहारचा चेहरा मुळा बदलला. हे बिहारचा कट्टर विरोधक असणारा, जे बिहारबद्दल ज्याला तो माणूस तिथं गेल्यावर मान्य करतो की बिहारचा चेहरा बदलला आहे, बिहारच्या नेतृत्वाबद्दल ज्यांना आक्षेप आहे ते सुद्धा nitish kumar प्रचंड टीका असणार आहे, ते सुद्धा गेल्यानंतर मान्य करतात की बिहारचा चेहरा पूर्ण बदलतोय. मग हे यश नाही का? लोकांनी त्याच्याकडे बघून मतदान करतायत, लोक विकासाला बघून मतदान करतायत. कधीतरी काही सांगायचं आणि त्याच्यावरती निवडून यायचं. मला आता किस्सा आठवतो, कधी जुन्या काळात आठवत असेल, एकदा प्रमोद महाजनांनी भाषणात सांगितलेला होता, काँग्रेसचं कसं म्हणले, एक पंचवार्षिक योजना आहे, म्हणजे समजा एखाद्या गावामध्ये रस्ता करायचा आहे तर पहिल्या पंचवार्षिक फक्त ते रस्ता करण्याची घोषणा करतील, दुसऱ्या पंचवार्षिक योजनेमध्ये नुसती खडी येऊन पडेल, तिसऱ्या पंचवार्षिक योजनेत तिथं रस्ता खणला जाईल.
हम्म हम्म
म्हणजे एका घोषणेवरती पाच पाच निवडणुका काढण्याचं काँग्रेसचं तंत्र होतं.
हम्म
इथे आम्ही मुळात त्या त्याच्यामध्ये आम्ही योजना घोषित करतो, त्याची उद्घाटनही करतो. हे या भारतीय जनता पार्टीचे मोदींचं वैशिष्ट्य.
म्हणजे पाच वर्षात कामही कर काम पूर्ण होऊन जातं.
अनेक गोष्टी ज्याचा मोदींचा दावा आहे की आणि ते बघी देवेंद्र केलं, जे आम्ही उद्घाटन करतो, ज्याचं भूमिपूजन आम्ही करतो त्या योजनेचं उद्घाटन सुद्धा आम्हीच करायला येतो. हे अशी शंभर महाराष्ट्रातील उदाहरणं देऊ शकतो.
परांजपे सर, यामुळे मतं देतात लोक यांना?
नाही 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 आपण काय झालंय की हल्लीचा हा जो काळ आहे, कारण आम्ही आता थोडे म्हातारे झालो आहे, तर हल्लीचा काळ आहे तो डिजिटल टेक्नॉलॉजीचा काळ आहे.
हम्म हम्म
त्यामुळे आपण एखादा मुद्दा मांडला तर हे ब्लॅक म्हणलं तर बाकी उरलेलं सगळं व्हाईट असा अर्थ काढला जातो, आणि हे व्हाईट म्हणलं तर बाकी सगळं ब्लॅक असा अर्थ काढला जातो. म्हणजे काय, तर लाडकी बहीणमुळे किंवा दहा हजार रुपये महिलांना दिल्यामुळे निवडणूक जिंकली याचा अर्थ बाकी सगळं निरस्त होत नाही. जसं हे खासदार साहेब म्हणाले जनता दलाचे, ते बरोबर आहे की तो वन ऑफ the factors आहे, अनेक फॅक्टर्स आहेत.
हम्म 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 अनेक कारण आहेत काम.
जसं जसं keshav upadhyay म्हणाले की हे काम सातत्याने केलं जातं, पण रेवडी कल्चर हा शब्द स्वतः पंतप्रधान मोदींनीच वापरला होता. ज्या राज्यांमध्ये काँग्रेसच्या सरकारने असं काही दिलं तर ते रेवडी होते, यांनी दिली तर होत नाही, हा त्यातला फरक आहे. आणि आपला तो बाब्या दुसऱ्याचा ते कार्ट हे राजकारणामध्ये सगळे पक्ष करताना दिसतात, कुणीही असू दे, त्यांचा जी एस टी मान्य नाही, आमचा जी एस टी वेगळा असं म्हणत तोच आणला जातो. तसं तसं आत्ता दहा हजार रुपये महिलांना दिलेत, nitish kumar दोन हजार पाचपासून सत्तेत आहेत, मग महिलांच्या अंगातले सुप्त गुण उद्योजकतेचे टेस्ट करावे आणि त्यांना भांडवल द्यावं दहा हजार रुपयाचं, हे त्यांना गेल्या पंधरा वर्षात नाही सुचलं, ते आत्ता सुचलं. हा याला काही योगायोग नाही म्हणतायत, पण ठीक आहे, तेही रेवडी कल्चरच आहे.
हम्म हम्म
ऐंशी कोटी लोकांना फुकट धान्य देणं हे रेवडी कल्चरच आहे आणि ते एक प्रकारे लाचच आहे मतदारांना दिलेली.
हम्म
पण लोकनियुक्त सरकारला लोकशाहीत अधिकार असतो, त्यांच्याकडे असलेल्या खजिन्याचा वापर कसा करायचा, त्यामुळे ते क्रॉस सबसिडाईज करतात. आणि जसं महाराष्ट्राचं मी सांगितलं की debt to G D P ratio त्या रिझर्व्ह बँकेने घालून दिलेल्या पंचवीसच्या आत असेल तर काही अडचण नाही. केरळसारख्या राज्य सरकारला पगारासाठी पैसे नव्हते म्हणून केंद्राकडे भीक मागावी लागली होती, ती परिस्थिती महाराष्ट्रात नाही. पण निवडणुकीच्या तोंडावर पैसे थेट वाटणं हे मला वाटतं कुठेतरी हेल्दी लोकशाहीच्या बरोबर नाही.
अगदी अगदी
इतरही काही पॅनलिस्टनी मांडलं की खरे विकासाचे मुद्दे वेगळे आहेत, म्हणजे अर्ध्या लोकसंख्येला पैसे देऊन वर आणणं, उद्योजकता करणं हे चांगलंच आहे, पण ती सवय लावणं आणि फक्त निवडणुकीच्या तोंडावर पैसे देणं हे योग्य नाही.
बरोबर. या.